घेऊयात महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. राज्यात आणि केंद्रात आम्ही भाजपसोबत सत्तेत आहोत, पण वारंवार होत असलेले मनभेद आणि मतभेद पाहता अशा प्रकारच्या राजकारणाला पूर्णविराम देण्याची वेळ आली आहे, असं म्हणून उद्धव ठाकरेंनी सरकारमधून बाहेर पडण्याचे सूचक संकेत दिलेले आहेत. गुजरातचे पाटीदार नेते हार्दिक पटेल यांच्या भेटीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. गुजरातच्या जनतेला सेनेची गरज वाटली तर पुढच्या निवडणुकीत धनुष्यबाणासह शिवसेना रिंगणात उतरेल आणि तिथे हार्दिक पटेल शिवसेनेचा चेहरा असेल, असं उद्धव ठाकरेंनी सांगितलं.
मनभेद मतभेद याच्यामधला मला फरक काय कळत नाही. मन पहिलं असावं लागतं तर त्याच्यामध्ये भेद होऊ शकतात, पण जर का एखाद्या गोष्टीमध्ये मनच रमत नसेल तर त्या गोष्टीला काय अर्थ नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठेतरी आता ह्या राजकारणाला पूर्णविराम देण्याची आवश्यकता आहे. गुजरातमध्ये जर का तिथल्या लोकांना आवश्यकता वाटली तर शिवसेना गुजरातमध्ये सुद्धा निवडणूक लढेल. त्यावेळेला नक्कीच हार्दिक हा आमचा एक आघाडीचा चेहरा असेल आणि तिथे जे जे काय करणं शक्य असेल ते आम्ही सगळं करू.
दरम्यान उद्धव ठाकरे यांनी हार्दिक पटेलच्या भेटीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चिमटा काढलेला आहे. शिवसेनेच्या पायाखालची वाळू निसटली आहे, त्यामुळे कोणाला बोलवावं हे पाहून मला हार्दिक आनंद होत आहे, असा टोला फडणवीसांनी लगावला. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या वक्तव्यावरती बोलताना आपल्या सरकारला 5 वर्ष कुठलाही धोका नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
पायाखालची वाळू घसरली की कोणाकोणाला बोलावावं लागतं हे बघून मला हार्दिक आनंद होतो आहे. पहिले देवेंद्र फडणवीसला तर निपटा. 5 वर्षापर्यंत माझ्या सरकारला कुठलाही खतरा नाही, कुठलाही धोका नाही.
गोपीनाथ मुंडे भाजप सोडून 5 आमदारांसह काँग्रेसमध्ये जाणार होते, असा गौप्यस्फोट राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केलेला आहे. त्याचबरोबर मुंडेंसोबत त्यावेळी पुण्याच्या आमदार माधुरी मिसाळ, जतचे तत्कालीन आमदार प्रकाश शेंडगे, पंकजा मुंडे आणि शेतकरी नेते पाशा पटेलही काँग्रेसवासी होणार होते, असा दावाही अजितदादांनी केलेला आहे. ABP माझाच्या कट्ट्यावर ते बोलत होते. दुसरीकडे गोपीनाथ मुंडे यांनी फक्त शरद पवार यांच्या वाढदिवसाचं महत्त्व कमी करण्यासाठी स्वतःचा वाढदिवस 12 डिसेंबरला साजरा करण्यास सुरुवात केल्याचंही अजितदादांनी सांगितलं.
मुंडे साहेबांनी देखील भारतीय जनता पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यांच्याबरोबर त्यावेळेस 5 आमदार पाशा पटेल, प्रकाश शेंडगे, माधुरीताई मिसाळ, पंकजाताई मुंडे आणि अजून कोणतरी होतं.
स्वतः धनंजय मुंडे साहेबांनी मला सांगितलं, मग 12-12 तारीख काढली, त्या दिवशी शरद पवारांचा कार्यक्रम वाढदिवस जोरात साजरा होतो, तर तीच तारीख आपण काढूया, मग आपलाही वाढदिवस तिथं साजरा होईल. या पद्धतीनं तुम्ही काढा ना. मुंडे साहेब राजकारणात कधी आले? 80ला. 80 सालापासून मुंडे साहेबांचे 12-12 जे पुढची तारीख असेल ते कधी साजरे झाले रेकॉर्ड काढा.
जी व्यक्ती हयात नाही त्यांच्या जन्मतारखेवरती भाष्य करणं हे चुकीचं आहे. अजित पवार यांचा अभ्यास कमी आहे त्यामुळे ते बोलले, अशी टीका पंकजा मुंडेंनी केली आहे. मुंडेंना जर जन्मतारीख बदलायची असती तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मतारखेशी ती जुळवली असती, ती लावली असती. अजित पवारांचं हे वक्तव्य माझ्या कुटुंबियांसाठी वेदनादायी असल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडेंनी काँग्रेसमध्ये जाण्याबद्दल माझ्याशी कधीच चर्चा केली नाही आणि आमदार असताना मी त्यांच्यासोबत दिल्लीलाही गेली नाही, असंही पंकजा म्हणाल्या.
एक व्यक्ती जी आज हयात नाही तिचा जन्मदिवसच खोटा आहे आणि त्याचंही श्रेय आमच्याशी काहीतरी संबंधित आहे, अशा प्रकारचं भाष्य त्यांनी करणं हे मला वाटतं थोडंसं चुकीचं झालं. पण त्यांनी सांगितलं की त्यांना हे ज्यांनी सांगितलं ते आमचेच धनंजय आमचे बंधू आहेत आणि मला अजितदादांनी जे बोलले त्याच्यावर विश्वास आहे, कारण ते जे आहे ते स्पष्ट बोलतात आणि नक्कीच त्यांना असं सांगितलं गेलं असावं. फक्त एवढंच आहे की अजित पवारांचा अभ्यास कमी आहे. मुंडे साहेब 80च्या दशकात राजकारण 80 साली राजकारणात आले, मुंडे साहेब त्याच्या 10 वर्ष आधी राजकारणात आलेले आहेत.
ज्या धनंजय मुंडेंनी अजित पवारांना गोपीनाथ मुंडेंची जन्मतारीख सांगितली त्यांना स्वतःची तरी जन्मतारीख माहीत आहे का, असा सवाल दिवंगत गोपीनाथ मुंडेंचे मेहुणे प्रकाश महाजन यांनी केलेला आहे.
माझं म्हणणं आहे की हे सगळं धडाधड खोटं आहे. धनंजय मुंडेनं सुद्धा जे सांगितलं ते अत्यंत चूक सांगितलं. त्याला शेवटी त्याला गोपीनाथरावच्या विरुद्ध बोलल्याशिवाय त्याचं स्थान पक्क होत नाही ना. म्हणजे अशा पद्धतीनं प्रचार करणं किंवा अशा पद्धतीने एखादीची इमेज खराब करण्याचा हा जो केविलवाना प्रयत्न राष्ट्रवादी करते अत्यंत चूक आहे.
दरम्यान मुंबई महानगरपालिकेत शिवसेना किंवा भाजपपैकी एखाद्या पक्षालाच बहुमत मिळालं तर राज्याच्या सत्ताकारणामध्ये मोठे बदल होतील, असं विधान देखील यावेळी अजित पवारांनी कट्ट्यावर केलं.
मुंबईचा निकाल जर ह्या तीन पक्षातल्या एखाद्या पक्षाला अतिशय समाधान देणारा, बूस्ट देणारा जर लागला तर ह्या राज्यामध्ये काहीही घडू शकतं, एवढं मी स्पष्टपणे सांगतो.
मुंबई पालिकेसाठी भाजपने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये येत्या 5 वर्षात मुंबईतील बाळासाहेब ठाकरे स्मारकासोबतच शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. मुंबईकरांना 24 तास पाणी, झोपडपट्टीवासियांसाठी मूलभूत सोयी देण्याचं वचनही देण्यात आलंय. शिवाय मुंबई महानगरपालिकेचे सगळे नियम मंत्र्यांच्या घरी नव्हे तर पालिका मुख्यालयात घेतले जातील, सगळे निर्णय अशा पद्धतीने घेतले जातील असं जाहीर करण्यात आलंय. तसंच नगरसेवक आणि कंत्राटदारांना दरवर्षी संपत्ती जाहीर करण्यासाठी कायद्यात बदल करण्याची हमी या जाहीरनाम्यात देण्यात आली आहे. मुंबई पालिकेसाठीच्या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये मुंबईतील 3 स्मारकांसह अन्य मूलभूत सुविधा देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. मात्र ज्यांना मुंबई माहीतच नाही त्यांनी जाहीरनामा तयार केला असल्याचा टोला शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी भाजपला लगावलाय. पुण्यामध्ये अर्ज मागे घेण्याच्या वादावरून भाजपचे गटनेते गणेश बिडकर आणि मनसे सोडून काँग्रेसमध्ये गेलेले रवींद्र धंगेकर यांच्यात जोरदार हाणामारी झाली. काँग्रेसचे बंडखोर अस्लम बागवान उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आलेले होते आणि धंगेकर बागवानांच्या बरोबर होते. त्याचवेळी अर्ज मागे घेण्यासाठी बागवानांवरती दबाव टाकला जात असल्याचा आरोप बिडकर यांनी केला. दरम्यान काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न असल्यामुळे बिडकरांनी हस्तक्षेप करू नये असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी म्हटल्यानंतर हा वाद वाढत गेला आणि गणेश बिडकर आणि रवींद्र धंगेकर यांच्यामध्ये हाणामारी झाली. शिवसेनेच्या विद्यमान नगरसेविका हेमांगी चेंबूरकरांना लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आलेली आहे. एका हॉटेल चालकाकडून 16,000ची लाच घेताना हेमांगी चेंबूरकर आणि त्यांचा सचिव राजाराम रेडकर याला अटक करण्यात आलेली आहे. हेमांगी या मुंबईतील वॉर्ड क्रमांक 199च्या नगरसेविका आहेत. तिथल्या एका हॉटेल मालकाच्या विरोधात वॉर्ड ऑफिसमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणी कारवाई टाळण्यासाठी हेमांगी यांनी हॉटेल मालकाकडे 25,000ची लाच मागितली. त्यापैकी 16,000ची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने हेमांगी आणि त्यांच्या सचिवाला अटक केली आहे. समाजवादी पक्षाच्या उमेदवार आयशा शेख हे मतदारांना पैसे वाटताना व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. आयशा शेख या वॉर्ड क्रमांक 135च्या समाजवादी पक्षाच्या उमेदवार आहेत. व्हिडिओमध्ये आयशा या मतदारांना 15,000ची रोकड स्वतःच्या हाताने देताना दिसतात. शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी या व्हिडिओ प्रकरणी निवडणूक आयोग आणि सहपोलीस आयुक्त देवेन भारती यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. नागपुरात बंडखोरी शमवण्यामध्ये यश आल्याचा दावा भाजप नेत्यांनी केला असला तरी संघाचे काही स्वयंसेवक अजूनही मैदानात असल्यामुळे भाजपची डोकेदुखी वाढलेली आहे. संघाच्या स्वयंसेवकांना कोणत्याही पक्षातून कार्य करण्याचा आणि निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा अधिकार आहे. संघाचा स्वयंसेवक फक्त भाजपसोबत बांधील राहावा असे नियम नसल्याचं संघाचे माजी प्रवक्ते मागो वैद्य यांनी म्हटलंय. अहमदनगरमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी काँग्रेसवरती जोरदार टीका केली आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, सोनिया गांधी, राहुल गांधींवरती त्यांनी तोंडसुख केलं.
मी देवाची शपथ घालून सांगतो, 10 वर्षात म्या एकदाही मनमोहन सिंगाला हसलेलं पाहिलं नाही. मी तुम्हाला 1 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करतो, मला त्यांचा हसलेला फोटो आणून दाखवा, मी तुम्हाला 1 लाख रुपये द्यायला तयार.
अहमदनगरच्या सभेमध्ये रावसाहेब दानवे यांना माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावरती टीका करायची होती. मात्र टीका करताना त्यांनी मनमोहन सिंहांऐवजी पंतप्रधान मोदींचं नाव घेतलं आणि सभेमध्ये जमलेल्या लोकांनाही आश्चर्याचा धक्का बसला.
15 वर्ष त्या मनमोहन सिंग देशाचे 15 प्रधानमंत्री 10 वर्ष होते. मी 15 वर्ष लोकसभेमध्ये होतो. गेल्या गेल्या पहिलं काम करत तुम्ही लोकसभेत पाय ठेवला रे की आमच्या प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीकडे पाहायचो, ही आज तरी हसतं का, उद्या तरी हसतं का आणि परवा तरी हसतं का?
अकोला महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये 579 उमेदवार असणार आहेत. उमेदवारी परत घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकूण 157 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज परत घेतलेले आहेत. अकोला महानगरपालिकेत एकूण 80 जागा आहेत. भाजपनं उमेदवारी नाकारलेल्या महापौर उज्ज्वला देशमुख यांनी काल शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत माघार घेतली आहे. भाजपचे नगरसेवक आणि माजी सभागृह नेते योगेश गोतमारे यांनी प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारी कायम ठेवत बंडखोरी केली आहे. नाशकात निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या गुंडांना पोलिसांनी चांगलाच दम भरलेला आहे. विरोधी उमेदवारांना आणि मतदारांना धमक्या दिल्यास भर रस्त्यात खाक्या दाखवला जाईल अशी तंबी पोलिसांनी दिली आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये जवळपास सर्वच पक्षांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांना पक्षात एंट्री दिली आहे. त्यामुळे अनेक गुंड नगरसेवक बनण्यासाठी उतावीळ झाले. मात्र नाशिक पोलिसांनी अशा मंडळींना ठाण्यात बोलवून कडक शब्दामध्ये तंबी दिली. अमरावती महानगरपालिका निवडणुकीआधीच भाजपचा एक उमेदवार विजयी झालेला आहे. श्रीकृष्ण पेठ प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये रीता पडोळे या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. पडोळे यांच्या विरोधात कुठल्याच पक्षानं उमेदवार दिलेला नव्हता. केवळ एक अपक्ष उमेदवार असल्याने त्यांच्या विरोधात अर्ज दाखल केलेला होता, पण तोही अर्ज काल मागे घेण्यात आला आहे. त्यामुळे निकाल लागण्याआधीच भाजपच्या या उमेदवार विजयी झाल्या. औरंगाबाद परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक अजित पाटील यांच्यावरती जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप होतोय. विशेष म्हणजे पोलीस कर्मचाऱ्यांनीच हा आरोप केलेला आहे. औरंगाबाद ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांकडे यासंबंधी तक्रार केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणी नेमकं पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. नागपूर शिक्षक मतदारसंघातून शिक्षक परिषदेचे नागोराव पुंडलिक गाणार हे विजयी झालेले आहेत. गाणार यांना एकूण 12,039 मतं मिळाली आहेत, तर राजेंद्र झाडे यांना 7,199 मतं मिळाली आहेत. काल 8 वाजता मतमोजणी सुरू झाली. सुमारे 18 तास ही मतमोजणी सुरू होती. गाणार यांनी नागपूर शिक्षक मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला आहे.
नागपुरातील बहुचर्चित शुभम महाकळकर हत्या प्रकरणी सीआयडीकडे हे प्रकरण हस्तांतर करण्यात आलेलं आहे. 20 नोव्हेंबरच्या रात्री भाजप आमदार कृष्णा खोपडे यांचा मुलगा अभिलाष खोपडे आणि त्याच्या मित्रांनी क्लाउड 7 बारमध्ये तोडफोड केली. यानंतर बारवाल्यासोबत झालेल्या भांडणामध्ये अभिलाषचा मित्र शुभम महाकळकर या तरुणाची हत्या झाली. त्यानंतर पोलिसांनी आमदार कृष्णा खोपडे यांची दोनही मुलं अभिलाष आणि रोहित यांच्यासह मित्रांविरोधात कलम 307 नुसार गुन्हा दाखल केला आहे.